मी सचिन पावशे, माझा ॲक्च्युअल तो विद्यार्थीच आहे सचिन, त्याला मी विनंती करतो की त्यांनी यांचा सत्कार करावा. आता जे मंडळ आपल्यासमोर आहे ते आहे श्री बापदेव प्रासादिक भजन मंडळ, माळीवाडा, नांदगाव. एवढ्या लांबून नांदगाव मुरुडवरनं ते आले आणि आपली इथे सेवा दिली, त्याबद्दल आमच्या सर्व आयोजकांतर्फे त्यांचे खूप खूप आभार. आपलं जर दुसऱ्या फेरीत सिलेक्शन होणार असेल तर आम्ही आपल्याला रात्री फोन करू. जर आपला आमचा फोन आला तर आपण उद्या यायचं आहे. यानंतर भजन होणार आहे ते ओम नादब्रह्म भजन मंडळ कुरुळ, बुवासी चेतन पाटील. ओम नादब्रह्म भजन मंडळ कुरुळ, चेतन पाटील बुवा, आपण स्टेजचा ताबा लगेच घ्यायचा आहे.